Rahaupdatenews.
स्वतःला शाहरुख खान समजणारे मुख्याध्यापक दोन वर्षांनी रिटायर होणार. उर्दू शाळेत मागील तारखा दाखवून माजी चेअरमॅनच्या डुप्लिकेट सह्या मारून दोन शिपाई, एक क्लार्क, एक लॅब असिस्टंट अशा भरती केल्या आहेत खोट्या ऑर्डरी देऊन. या शाळेला न्यूयॉर्क येथून एक संस्थामार्फत पैसा एक दानशूर व्यक्ती सन दोन हजार तेवीस पासून देणगी लाखो रुपयांमध्ये पाठवत असल्याचं कळतंय आणि त्या दानशूर व्यक्तीचा संपर्क फक्त सेक्रेटरी जवळ असल्याचं समजते. त्या दानशूर व्यक्तीचे नाव, पत्ता, मोबाईल नंबर या शाळेच्या कोणत्याही संचालक किंवा चेअरमॅनकडे नाही. तो हक्क फक्त सेक्रेटरीने आपल्याजवळ ठेवलेला आहे. न्यूयॉर्कहून आलेला पैसा काही शाळेत लावत असल्याचं समजते व बाकी पैशाचा हिशोब नाही. सेक्रेटरी यांचा पेहराव अगदी साधा आहे व हे महाशय मोबाईलही साधा वापरतात. लोकांची दिशाभूल करून सेक्रेटरी कोट्याधीश झाल्याचं बोलल्या जात आहे. शाळेमध्ये अनेक फ्रॉड काम झाल्याचं समजतंय. जळगाव येथे शिक्षण विभागात काही शिक्षकांच्या भरतीसाठी कागदपत्रे दिल्याचं समजते. मात्र संबंधित अधिकाऱ्यांनी व्यवस्थित यांची आधी चाचपणी करावी. काही महाभाग यांच्या पत्नी संचालक आहेत शाळेत, मात्र त्यांचे पती स्वतःला चेअरमॅन समजतात व मुख्याध्यापक यांच्या खुर्चीवर बसून रुबाब करीत असतात. स्वतःला शाहरुख खान समजणारे मुख्याध्यापक दोन वर्षांनी रिटायर होणार आहे. मुख्याध्यापक म्हणून रिटायर व्हायचे म्हणजे पेन्शन बरी बसेल यासाठी या मुख्याध्यापक यांची धडपड सुरू आहे. काही शिक्षक मनमानी कारभार करतात. या ठिकाणी शाळेला तीन टप्प्यात त्र्याहत्तर लाख रुपये निधी आल्याचं कळतंय. या शाळेला येणारा पैसा हा शिक्षकांच्या अकाउंटला टाकला जातो, मग तो सेक्रेटरीकडे काढून दिला जातो असे समजतंय. काळा गोरा पैसा का केला जातो हे देखील जनतेला माहिती झालं पाहिजे असे मत नागरिकांनी व पालकांनी व्यक्त केले आहे. Bureau report Murad Patel, Chalisgaon.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.